इंग्लिश स्कूल व शिवतेज प्राथमिक शाळा नरखेड तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथे स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजू खरे साहेब यांची उपस्थिती होती यावेळेस सन्माननीय राजू खरे यांचा संस्थेचे मुख्याध्यापक माननीय अजित शिंदे सर यांच्या हस्ते पुष्पहार स्त्रीफळ व शाल घालून यथोचित सन्मान करण्यात आला तसेच सन्माननीय राजू खरे यांच्या शुभ हस्ते संस्थेचे संस्थापक दलित मित्र स्वर्गीय कदम गुरुजी यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले आपल्या भाषणात खरे साहेबांनी विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून बोर आणि पंपसाठी घोषणा केली आणि अठ्ठेचाळीस तासात पाण्याचे पूजन करण्याचे वचन दिले यावेळेस अजितजी शिंदे यांनी मला सांगितलं होतं की साहेब इथं पाण्याची खूप मोठी समस्या आहे तर आपण बोर फाडून द्यावी तर मी माननीय मुख्याध्यापक अजितजी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की साहेब उद्या सकाळी पानाळे आणा पाण्याकडनं तुमचा कुठला तरी स्पॉट बघा आणि उद्या दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत चांगला मोर्चा टाका उद्याच्या उद्या बोर्ड फाडा आणि समाधान अंधारी परवा सकाळी त्या मध्ये बोरची मशीन टाका आणि त्याचं जलपूजन करून अठ्ठेचाळीस तासाच्या आत या आपल्या मधल्या मुळांना पाण्याची सोय झाली पाहिजे आणि मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो तालुक्यामध्ये मागवल्याला रस्ता माग्याला पाणी आणि आरोग्याविषयी समस्या जाणवत असताना प्रचंड असा मागासलेला तालुका म्हणून आज आपल्या तालुक्यात पाहिले जाते मी या भागामध्ये काम करत असताना तुम्ही पंधरा ते वीस रस्ते दिले मागव त्याला पाण्याचे उरून गेल्या गामगावला सुद्धा पूर फाडली मोटर टाकली आणि त्याचं पाणीच जनपदन माझ्या सौभागेवाची पत्नी तृप्ती खरे यांच्या हस्ते दोन दिवसापूर्वी झालं आणि विकासापासून वंचित असणारा हा तालुका आहे आणि माझं शिक्षणाचं माझं सर्वात जास्त लक्ष आहे मी राजकारणात फार कमी करतो शिंदेसाहेब या तालुक्याचा विकास झाला पाहिजे हे स्वप्न वराशी वाढवून या भागामध्ये काम करत असताना शिक्षणासाठी मी महाराष्ट्राचे माजी माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि माझे सत्य भाऊजी या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री अनिल कुमारजी गायकवाड यांना विनंती करून मी मोह तालुक्यासाठी साहेब आपल्याला सी आरचा फिंड जास्तीत जास्त मला मिळावा आणि त्याची सुरुवात या पेरूरमध्ये मानाजी बापू माने यांची शाळा आहे आणि या शाळेच्या एका कार्यक्रमाला मला बोलवलं आणि मानाजी माना माना बापूंचे चिरंजीव विक्रांत माने यांनी मला सांगितलं की साहेब आमची शाळा पडायला गेलेली आहे आम्ही पाच लाख रुपयाचा निधी मागितला तरी सुद्धा आम्हाला लोकप्रतिनिधींकडून पाच लाख रुपयाचा निधी मिळाला नाही आणि शाळेची अवस्था फार विचित्र आहे मला मुख्याध्यापक साहेब तुम्हाला सांगायचं आहे की मला ज्या वेळेला मी त्या कार्यक्रमाला आलो त्या कार्यक्रमानंतर मग पंधरा दिवसाच्या आत मामाजी बापू माने यांच्या शाळेला मी अकरा लाख रुपयाचा निधी साहेब फंडातून ताबडतोब दिला आणि त्या का शाळेचं काम आज चालू का झालेलं आहे येत्या पंधरा वीस दिवसामध्ये आधुनिक एकावन्न लाख रुपयाचा निधी मानाजी बापू माने यांच्या शाळेला लवकरच सुपूर्द केला जाईल परिणाम निमित्ताने मोहोळमध्ये मला अफंग विद्यालयातल्या मुख्याध्यापक सर्व शिक्षकांनी बोलवलं आणि त्या शाळेमध्ये असणाऱ्या त्यांच्या इमारतीचं कामकाज विद्यार्थ्यांना शासन दीड हजार रुपये देतं आणि मग त्यांना ते पैसे पुरत नाहीत म्हणून राहण्यासाठी मी माझ्याकडून एक एक्कावन्न हजार रुपये दिले परंतु शाळेच्या इमारतीच्या बांधकामाला त्यांना अठ्ठावीस लाख रुपये लागणार होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब आम्हाला हे अठ्ठावीस लाख रुपये जर मिळाले तर आम्ही मुखबधीर आम्ही अभंग विद्यार्थी यांचं पालन पोषण करतो मला तुम्ही सांगा आपल्या घरातलं एक मुलग आईला आणि वडिलांना परेशान करून टाकतात त्या शाळेमध्ये शंभर मुलं शिकतायत आई वडिलांनी ही मुलं त्या शाळेमध्ये ठेवलेली आहेत त्यांचा सांभाळ वीस ते बावीस शिक्षक लोक दहा बारा शिपाई लोक करत आहेत त्यांना अंमल घालणं त्यांना जेवण घालणं त्यांना शिकवणं त्यांना बागडवणं आणि एवढं मोठं पुण्याचं काम आज ते आपण विद्यार्थ्यांचं ती संस्था करते आणि म्हणून मी शिंदेसाहेब त्या संस्थेला मी त्याच दिवशी जाहीर केलं की के के आपल्या इमारतीचं इस्टिमेट ताबडतोब माझ्याकडून हो घेऊन या आणि ते माझ्याकडे घेऊन आले मी नागपूरला अधिवेशनाला जाण्यापूर्वी त्यांनी मला ते एस्टिमेट दिलं आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आनंद होत आहे की अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी पुढच्याच आठवड्यामध्ये मी त्यांना देतोय आणि ते आपण विद्यार्थ्यांच्या दुःख आठवून फुटण्याचं काम आपल्याला एक सामाजिक बांधिलकी म्हणून करावं लागेल महोळ तालुक्यामध्ये खूप अशा शाळा आहेत की ज्या आज बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं ते शिक्षण हे वाघिनी जो आहे आणि तो जो प्रेम तो डरकाई फुडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे राजकारणाच्या फुलीकडे जाऊन शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली ठेवणारे कर्म भाऊराव पाटील असतील संत गाडगेबाबा असतील शाहू महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि मग या उभीसीने जे काम उभं केलं या महाराष्ट्रामध्ये म्हणून आज तुम्हाला आम्हाला शिक्षण शिकायला मिळालं परंतु या समाजाचं आपण देणं लागतोय <्वर्णागाँ> से से हो मी कुठला कारखाना उभा केला नाही मी कुठली सुखगिर्ण उभी केली नाही मी कुठली बँक काढली नाही शिंदे साहेब मी फक्त काम करतो मागल त्याला रस्ता मागल त्याला पाणी दोन हजार असेल त्या पेशंटला आर्थिक मदत करणं पन्नास हजारापर्यंत मी माझ्यातर्फे मदत करतो आणि त्याच्यावर मदत लागली तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे भांडतो आणि त्याला लाख दोन लाख रुपये तीन लाख रुपये पाच लाख रुपयाची मदत देतो त्यामुळे गंद, गंद, आज ही गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे शाळेच्या या आपल्या मला आज तुम्ही मला एक काम सांगितलं की मला बोर पाडून द्या बोरचं काम तर ठागोरपूर उद्या सकाळी चालू होईल दोन दिवसामध्ये ते पाणी तुम्हाला मिळाल त्याची बोर, बोर मशिनी टाकून देईल पण ही संस्था ज्या मंगेगडा तालुक्यामधून माननीय कदमबुरजी यांनी काढली आणि एकोणीसशे साठ साली नरकेड या गावामध्ये रोपटं लावलं आज या शाळेमध्ये किमान साडेनऊशे विद्यार्थी शिकत आहेत आज एवढा मोठा स्टाफ आहे आणि आज या शाळेकडून पाहिल्यानंतर ना मनाला थोडा वेदना होतात की लोकप्रतिनिधींनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे होतं असो साहेब मी मंगळवेढाचा जावाही आहे आणि ही शाळा ही माझ्या माहेरची आहे त्यामुळं या माहेरच्या शाळेसाठी काही ना काही तुम्हाला जर लागलं ला। मग या शाळेच्या इमारतीसाठी या शाळेच्या शुषुभकरणासाठी या शाळेला तुम्हाला जर काही विकासात्मक कल्पकतेनं जर काही करायचं असेल तर एखादं चांगलं इन्स्ट्रुमेंट बनवा चांगलं मॉडेल बनवा लाग ते माझ्याकडे येऊन या ताबडतोब आपल्याला सीएसआर फंडातून कितीही लाख रुपये लागू द्या ते तुम्हाला देण्याची व्यवस्था हा राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आपण या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो सर्व शिक्षकांचे आभार मानतो आणि मी माझ्या दोन शब्दाला पूर्ण विदान देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय देव असावा तर असा जिथं कमी तिथं आम्ही धन्यवाद साहेब